प्रभादेवीमध्ये दिवाळी पहाट कार्यक्रमात गझलवाज अ, भीमराव पांचाळे यांनी आपली कला सादर केली. रसिक क्षेत्र प्रेक्षकांसाठी हा कार्यक्रम पर्वणीच ठरलाय.
नगरात आज त्यांच्या आहे म्हणे दिवाळी, आहे म्हणे दिवाळी. नगरात आज त्यांच्या आहे म्हणे दिवाळी. आम्ही चलावलेली पण ती धुरात गेली. जखमा कशा सुगंधी, आता कशास त्यांची, आता कशास त्यांची पारायणे नाही. आता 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 कशास त्यांची पारायणे नाही. माझीच भाग्यरेखा परक्या घरात गेली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.